माढा तालुक्यातील शिराळ येथे छत्रपती संभाजी महाराज जयंती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आयोजित केलेल्या कुस्ती मैदानाचं उद्घाटन शिवतेजसिंह मोहितेपाटील यांच्या हस्ते करण्यात आलं व शिवतेजसिंह मोहितेपाटील यांच्या हस्ते कुस्त्याही लावण्यात आल्या. प्रारंभी छत्रपती संभाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन शिवतेजसिंह मोहितेपाटील व सोलापूर जिल्हा परिषदेचे समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कुस्ती स्पर्धेत तालुक्यातील अनेक मल्ल उपस्थित होते. या प्रसंगी सदाशिव टोनपे, अशोक टोनपे, टिनू टोनपे, धनाजी टोनपे, भाऊ पवार, समाधान अनपट, केशव गायकवाड यांच्यासह ग्रामस्थ व कुस्ती शौकीन उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
आणि समोरची कुस्ती लागते पाहुण्यांच्या शुभहस्ते इर्शाद मुलानी शिराळ, गोरा गोमटा उंचीला तगडा असलेला पैलवान आणि साहिल शेख जेव अशी कुस्ती लागते. शिवतेज बाबा मोहिते पाटील, शिवाजीराजे कांबळे साहेब. अतिशय चांगल्यावरती चांगला विजय. कन्नड तालमीचे कुस्ती कोच अण्णासाहेब नायकवाडी सर उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही कुस्ती कमिटी आणि संयोजन कमिटी स्वागत करताय. आतमध्ये तीनच कुस्त्यांनी तीनच पंच असावे.